Namaskar, आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत महा कंपनीचा क्रोमा फ्राय पॅन. तवा व कढई यांचा मध्य म्हणजे fry pan. Dosa, omelette, uttappa fry पॅनमध्ये सहजी बनवू शकतो. तसेच फ्राय पॅनमध्ये भाज्या परतणे, वाफवणे किंवा शिजवणे अवघड नसते. शिवाय चिकन, मटण व मासे यांसाठी देखील फ्राय पॅनचा वापर केला जातो. असा विविध उपयोगी असणारा फ्राय पॅन आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक नसावा असे वाटत असेल तर त्याला पर्याय एकच, स्टीलचा फ्राय पॅन. आपल्याला माहीतच आहे की स्वयंपाकात वापरल्या जाणाऱ्या आम्ल किंवा अल्कली पदार्थांचा स्टीलवर दुष्परिणाम होत नाही. स्टीलची भांडी गंजत नाहीत किंवा वातावरण किंवा तापमानानुसार त्यांचा रंग, रूप, आकार बदलत नाही. हा महा कंपनीचा made in India stainless steel fry pan आहे. पॅनची विशेषता पॅनच्या या सपाट बुडामध्ये आहे. हा ट्रायप्लाय बेस आहे, म्हणजे Stainless steel, aluminium व मॅग्नेटिक स्टील अशा तीन थरांचा मिळून हा बेस तयार होतो. मॅग्नेटिक स्टेनलेस स्टीलमुळे हा पॅन इंडक्शनवर देखील उत्तम काम करू शकतो. ॲल्युमिनियममुळे समप्रमाणात उष्णता पसरवली जाते, यामुळे पॅन तळाला जळत नाही. स्टेनलेस स्टीलमुळे पॅन लवकर गरम होतो व काम लवकर होते. हा पॅन आपण इंडक्शन, हॅलोजन, इलेक्ट्रिक किंवा गॅस यापैकी कोणत्याही ऊर्जा स्रोतावर वापरू शकतो. पॅन बाहेरून ग्लॉसी फिनिशमध्ये आहे. आरशासारखे चमकणारे हे स्टील आहे. पॅनची आतील बाजू मॅट फिनिश केलेली आहे. दीर्घकाळ वापरल्यानंतर यावर येऊ शकणारे स्क्रॅचेस मॅट फिनिशमुळे लक्षात येत नाही. महाचा हा स्टील फ्राय पॅन 20 सेंटीमीटर व्यासाचा आहे. यापेक्षा लहान मोठा आकार देखील उपलब्ध आहे, ज्याची लिंक व्हिडिओच्या खालील वर्णनात दिलेली आहे. याची उंची 2 इंचांची आहे. 3-4 जणांच्या कुटुंबासाठी हा साईज पुरेसा आहे. पॅनचे हँडल स्टेनलेस स्टीलचेच आहे. मजबूत रिबीटच्या साहाय्याने हे पॅनला जोडलेले आहे. पॅन लटकवून ठेवता यावा याकरता पॅनच्या टोकाला पुरेशी मोठी खाच दिलेली आहे. पॅनच्या हँडलवर सिलिकॉन रबर ग्रीप दिलेली आहे. याचा फायदा हा आहे की गरम पॅन आपण सहजी हाताळू शकतो. शिवाय सिलिकॉन रबर लवकर खराबही होत नाही. पॅनला व्यवस्थित झाकू शकेल असे स्टेनलेस स्टील झाकण या पॅनसोबत मिळते. हे झाकण देखील उत्तम क्वालिटीचे आहे. वाफ जाण्याकरता यावर 3 होल दिलेले आहेत. बाकी बहुसंख्य कोणत्याही पॅनच्या झाकणाला अशी सोय नसते. महाच्या या फ्राय पॅनला 5 वर्षांची वॉरंटी आहे, परंतु अधिक काळ टिकायला हवा असेल तर थोडा काळजीपूर्वक वापरावा लागेल. याची काळजी कशी घ्यावी याची पूर्ण माहिती या पेपरमध्ये दिलेली आहे, ती वाचणे जरुरी आहे. तसेच या प्रकारच्या विविध कुकवेअरची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलवर व्हिडिओज बघणे जरुरी आहे. याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.